मित्रांनो, आज आपण एका छोट्याशा व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये शिवनेरी किल्ल्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. शिवनेरी किल्ला हा प्रत्येकाला माहिती आहे, खूप सुंदर आहे आणि तितकाच तो प प्रसिद्धसुद्धा आहे. शिवनेरी किल्ला नाशिकपासून एकशे चाळीस ते एकशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. पुणेपासून सत्त्याण्णव किलोमीटर अंतरावर आहे आणि मुंबईपासून जवळपास एकशे एकसष्ट किलोमीटर अंतरावर आहे. शिवनेरी किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. शिवनेरी प्राचीन किल्ला महाराष्ट्र राज्यात जुन्नर शहराजवळ आहे आणि आता आपण जुन्नर शहराच्या भरगच्च अशा प्रवेशद्वारातून प्रवेश करून आपण या रस्त्याने समोरच आपल्याला जे छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक आपल्या नजरेस पडते आणि याच ठिकाणापासून आपण सात दरवाजा या रस्त्याने गडावर प्रवेश करणार आहोत. आणि मित्रांनो, खरंच भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक सव्वीस मे इसवी सन एकोणावीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे आणि एकोणावीस फेब्रुवारी एकोणावीसशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म याच किल्ल्यावर झाला हे सर्वांना माहिती आहे. आणि या किल्ल्याचा आकार शंकराच्या पिंडीसारखा आहे हे आपल्या सर्वांनाच परिचित आहे.
क्रॉसमुळे तो धडकणार आहे, तो खालीच पडणार. म्हणून वरतून जर फेकला तर अगदी तो खाली परफेक्ट येणार आहे, बरोबर की नाही? मग याच त्यावेळेस त्यावेळेस शास्त्र होतं, आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर आपल्याला या दरवाजाला दोन द्वार शिल्प पाहायला मिळत. पाहिले सर्वांनी आहेत? या अगोदर कुठं पाहिली ती शिल्प? पुन्हा
हा जो समोरचा दरवाजा आहे हा पीर दरवाजा.
पीर दरवाजा पार केल्यानंतर आपली नजर जाते आजूबाजूच्या प्रदेशाकडे आणि आजूबाजूचा वातावरण आपलं मन मोहून टाकते. आणि तसेच थोडे अंतर चालत आल्यावर एक छोटेसे गार्डन दिसते. त्या ठिकाणी आपण थोडी विश्रांती करून आणि या ठिकाणी स्वच्छ सुंदर पाणीची देखील सोय आहे. आणि या ठिकाणी थोडी विश्रांती घेतल्यानंतर पुढचा प्रवास चालू होतो तो हत्ती दरवाजाकडे.
बोरचं पाणी दे. बोरचं पाणी नको मला.
मित्रांनो, सहलीचे वातावरण असल्याने किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात आपणास सहली बघायला मिळतात. खास करून शिवरायांचे प्रेमी असतात असे व्यक्ती छोटे मोठे आपल्याला बघायला मिळत असतात आणि या ठिकाणी भेट देऊन ते आपली मौज मजा घेत असतात.
आता आपण हत्ती दरवाजाजवळ येऊन पोहोचलेलो आहे. हा प्रचंड दरवाजा एका भिंतीच्या मागे बांधल्यामुळे खालच्या तटबंदीकडून येणाऱ्या शत्रूपासून संरक्षित हा दरवाजा आहे. आणि दरवाजाच्या आतील दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांच्या खोल्यातून शेतावर जाण्यासाठी एक जिना सुद्धा आहे या दरवाजापासून.
Bye bye.
आता आपण शिवाजी देवीच्या मंदिराकडे जात आहे.
त्याला आशूचा राग आलेला शंभर
शिवाई देवी मंदिराचं प्रवेशद्वार. आणि आता आपण मेणा दरवाजाजवळ येऊन पोहोचलेलो आहे. रचनात्मक दृष्ट्या कपारीत बांधलेला या द्वाराला दोन समांतर भिंती आणि बुरुज आहे. बुरुजाच्या आतील बाजूस एक लहान कक्ष सुद्धा आहे. ते कक्ष आपण बघणार आहोत. बघू शकता या ठिकाणी एक लहान कक्ष आहे. त्यानंतर त्यानंतर आपल्या समोर आलेला आहे कुलूप दरवाजा. कुलूपाकार किंवा कुलूप दरवाजा हा किल्ल्याचा सातवा आणि अंतिम दरवाजा असून तो दुहेरी तटबंधातील वरच्या तटबंदीला जोडलेला आहे. हा शेवटचा आणि अंतिम कुलूप दरवाजा होय. आणि आता हा कुलूप दरवाजा आपण पार करून जाणार आहे. स्टॉप करून ठेवूया हा. आणि बघा आता आपण या अंबरखान्याकडे चाललेलो आहे. हा अंबरखाना बघा, या अंबरखान्यामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. हा अंबरखाना आणि हा अंबरखाना पंधराव्या ते सोळाव्या शतकामधील बांधण्यात आलेला आहे असं आपल्याला आढळतं. कुठून आले रे तुम्ही? कुठून कुठून आले तुम्ही?
युट्यूब चॅनल काय आहे? खोपोली.
खोपोली. काय नाव तुमचं?
श्रावणी, मी श्रावणी दळवी. मी निधी शितोळे. श्रावणी श्रावणी नाव आहे का?
काय हा
किलकिला.
किल्ला.
चॅनलचं नाव काय
सात भाई.
Chinibe journey.
सात भाई.
Chinibe journey. ची जर्नी.
चिनी बेजर
हां,
बेजरनी.
लोहुरी.
मध्ये हे अजून अशी बघाय भेटले पाहिजे ना. काय करणार? तीनशे रुपये तेवढं.
थकली काय? हाय प्रसाद, झालं बघून? अरे वा, बरं ठीक आहे.
बनवून राहिले का?
हां.
तुम्हाला बोल तुम्हाला बोललो का?
आतापर्यंत
तुम्ही दोघं एकटे फिरू राहिले का? एकटे फिरू राहिले.
करता रे लोक.
किल्ल्याचा दरवाजा असेल तर तो खेळतून.
आणि मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये शिवनेरी किल्ला याची माहिती पाहिली आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका आणि आवडल्यास आपल्या मित्रासोबत शेअर करा. लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. Bye bye, take care, see you. Jai Maharashtra, Jai Shivray, Jai Adivasi.